हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता मी उद्या हळदी कुंकू करणार आहे, तर त्यासाठी मी आज हॉल आणि जे आपल्या खिडक्या वगैरे आहेत ते साफ करणार आहे. तर हॉलमधलं जे TV unit आहे त्याच्यावरचं मी सगळं जे काही छोटे छोटे फ्लावर पॉट वगैरे आहेत ते सकाळपासून काढून घेतले. इकडं धुवून खिडकीमध्ये वाळत ठेवलेले आहेत, छोटे छोटे आहेत आणि किचनवरती बऱ्यापैकी पसारा आहे. त्याचबरोबर मी फॅन वगैरे क्लीन करून घेणार आहे. तर मी फॅन क्लीन करण्यासाठी याचा वापर करते आणि याने खूप छान असे फॅन क्लीन होतात. तर TV युनिटवर काही साहित्य काढून घेतलं आहे आणि क्लीन देखील केलेलं आहे. तर आता मी पहिला हॉल क्लीन करून घेते, म्हणजे झटकून वगैरे घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला एक गोष्ट आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर हे जे बोर्ड वगैरे आहेत ते देखील मी क्लीन करणार आहे. तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला जे आपलं मेन स्विच आहे तो बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच बोर्ड वगैरे क्लीन करायचे आहे. तर लाईट आता मी बंद केलेली आहे आणि आता मी बोर्ड क्लीन करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींचा वापर करते आणि कशा पद्धतीने स्वच्छ करते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी हा जो नॅपकिन आहे तो घेतलेला आहे आणि त्यावरती मी वापरणार आहे, म्हणजे हे आहे हँडवॉश लिक्विड. नॅपकिनवरती थोडंसं हे लिक्विड टाकत आहे. जास्त आपल्याला नॅपकिन वगैरे जे काही आपण पुसण्यासाठी वापरणार आहोत ते ओलं वगैरे घ्यायचं नाही. तर अशा पद्धतीने माझ्याकडे स्टँड वगैरे नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला अशा पद्धतीने दाखवते. तर हे जे लिक्विड आहे ते थोडंसं साईडने लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता लगेच क्लीन होतात हे बोर्ड. आणि मेन स्विच बंद केलेला असेल तरी देखील आपण आपल्या पायामध्ये चप्पल वगैरे किंवा पायाखाली अशा पद्धतीने पायपुसणी घ्यायची आहे आणि त्यानंतरच हे बोर्ड वगैरे क्लीन करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान निघतात लगेच, खूप इझी अशी पद्धत आहे. मी याच पद्धतीने हे सर्व लाईटचे बोर्ड वगैरे क्लीन करत असते. तुम्ही पाहू शकता खूप सारा त्याच्यामध्ये बदल दिसतो. अगदी आपण एक वेळेस देखील हात फिरवला तर लगेच ते क्लीन होतात. फक्त आपल्याला लिक्विड घ्यायचं आहे, पाणी वगैरे अजिबात घ्यायचं नाही, कारण लाईटचं काम आहे, रिस्क घ्यायची नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम छान असा क्लीन आपला बोर्ड झालेला आहे. क्लीन करण्या अगोदर कसा दिसत होता आणि आत्ता कसा दिसत आहे, एकदम छान आणि फ्रेश दिसत आहे. तर आता मी याच पद्धतीने सर्व बोर्ड क्लीन करून घेते. त्याचबरोबर आणखीन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आणखीन एक टिप्स देणार आहे की जे आपल्या भिंतीला अशा पद्धतीचे हे डाग वगैरे असतात ते देखील निघण्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे. आता आमच्या घराला बरोबर 5 वर्ष झालेली आहेत. आम्ही त्यानंतर कलर वगैरे काही दिलेला नाही, थोडाफार कलर डाऊन झालेला आहे. तर आज मी तुम्हाला दाखवते की भिंतीला डाग वगैरे, लहान मुलं घरात असतील तर अशा गोष्टी घडतातच. तर हे जे डाग आहेत ते क्लीन करण्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक्स सांगणार आहे. तर आता मी याच पद्धतीने सर्व बोर्ड क्लीन करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. घरातील सर्व काही जे बोर्ड आहेत ते मी आता क्लीन करून घेतलेले आहेत आणि आता मी जो मेन स्विच आहे तो देखील चालू करते. त्यानंतर पुढची क्लिनिंग करायची आहे. तर मेन स्विच चालू केलेला आहे आणि लाईट लागली आहे. तर आता या TV युनिटला क्लीन करून घेते. सुरुवातीला तर मी आज पूर्ण घर झाडून घेते आणि त्यानंतर TV unit मी कसं क्लीन करते, रेग्युलर देखील मी क्लीन करत असते, परंतु असं डीप क्लिनिंग मी जेव्हा जेव्हा करते त्यावेळेस मी कशा पद्धतीने याला क्लीन करते तर ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या इथं मी आता TV clean करण्यासाठी छोटा जो माझ्याकडे झाडू आहे त्याने पहिले सुरुवातीला मी जो TV unit आहे तो झटकून घेणार आहे. तर पहिले मी चार्जर वगैरे काढून घेतले, लाईट जे बटन वगैरे चालू होते ते बंद केलेले आहेत आणि त्याच्यावरती जे पेपर वगैरे आहेत किंवा जे छोटे छोटे फ्लावर पॉट आणि 1-2 फ्रेम वगैरे राहिलेले आहेत ते मी पहिले काढून घेते आणि त्यानंतर हा जो TV unit आहे तो पूर्ण असा मी झटकून घेणार आहे आणि त्यानंतरच स्वच्छतेला सुरुवात करणार आहे. तर पेपर मी खाली टाकून दिले आणि आता मी झाडून घेत आहे. हा जो छोटा झाडू आहे याने खूप इझी जातं आपल्याला आणि मोठा झाडू असल्यानंतर आपल्याला झाडता वगैरे येत नाही आणि छोट्याने खूप पटकन झाडलं जातं. आणि वरच्या साईडला जो TV युनिटचा जो वरचा भाग आहे सनमाईक लावलेलं नाही, त्याच्यामुळे ते प्लायचे जे छोटे छोटे तुकडे असतात ते हातामध्ये घुसू शकतात. त्यामुळे डायरेक्ट मी न पुसता सुरुवातीला पहिला झाडू मारून घेते आणि त्यानंतर मी त्याने ते पुसून घेत असते. तर पुढं मी सांगितलेलंच आहे. तर TV unit clean करण्यासाठी मी कोणत्या गोष्टींचा वापर करते, त्याचबरोबर सेफ्टी डोअर देखील मी क्लीन करून घेत आहे. तर सेफ्टी डोअर मी आठवड्यातून 2 वेळेस क्लीन करते आणि मेन डोअर जो आहे तो मी दिवसाआड स्वच्छ करत असते, कारण सध्या आमच्या बाजूलाच हे म्हणजे बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळं खूप घरामध्ये धूळ वगैरे येते, सतत ते झाडून झटकून घ्यावंच लागतं. आणि या इथं मी जो फॅन क्लीन करण्यासाठी जे मी वापरलेलं आहे तेच TV युनिटवरील वरचा भाग क्लीन करण्यासाठी ते वापरते. त्याचबरोबर फॅन देखील त्यांनी खूप इझी अशा पद्धतीने क्लीन होतात आणि घरामध्ये ज्या काही फ्रेम वगैरे आहेत त्या देखील खूप छान अशा क्लीन होतात. फॅन क्लीन करण्याचं जे वायपर आहे ते खूप छान आणि उपयुक्त असं आहे, त्यामुळे आपली कामं देखील सोपी होतात. ते मी ऑनलाईनच मागवलेलं होतं, परंतु जर माझ्याकडे लिंक वगैरे असेल तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकल, जर मला मिळाली तर, नाही भेटली तर, कारण ते बरेच दिवसापूर्वी मी ते मागवलेलं आहे. तर आता झाडून झटकून झालेलं आहे TV unit, त्याचबरोबर दरवाजे देखील झटकून घेतलेत आणि या इथं मी आता झाडू मारून घेत आहे, कारण झाडू मारल्यानंतर बऱ्यापैकी जी काही धूळ वगैरे आहे ती कमी होते आणि इकडं तिकडं उडालेली ती पुसताना ते पूर्णपणे क्लीन होते. यासाठी मी आता झाडू मारून घेतलेला आहे. आता
तर हॉल मी आता झटकून घेतला आहे आणि TV unit देखील व्यवस्थित झाडून वगैरे घेतले, पेपर वगैरे त्याच्यावरचे काढलेत. आणि या इथं मी पाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे, त्यामध्ये आता मी TV unit clean करण्यासाठी या त्याच्यामध्ये थोडासा शॅम्पू टाकणार आहे. जो तुम्ही कोणता वापरत असाल तो टाकायचा आहे आणि थोडंसं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी शॅम्पू आणि पाण्यामध्ये शॅम्पू मिक्स केला आहे आणि आता या पाण्याने TV unit वगैरे क्लीन करताना आपण आपल्या घरातील जो फॅन वगैरे आहे तो फुल स्पीडवरती ठेवायचा आहे, जेणेकरून हे प्लायचं वगैरे असतं खराब होण्याचे म्हणजे जे शक्यता वगैरे असते ती खूप कमी होते. तर आता मी फॅन चालू करते आणि त्यानंतर TV unit आता क्लीन करून घेते. जर या पद्धतीने आपण TV unit clean केलं तर खूप छान त्याला शाईन येते. क्लीन देखील झालेला आहे. आता फॅन चालू आहे आणि आता TV clean करून घेतला आहे. आता वेळ आहे सोफ्याची, तर आता मला सोफा पुसायचा आहे, तर त्यासाठी सोफ्यावरील सर्व साहित्य मी काढून घेते आणि त्यानंतर सोफा कवर वगैरे मी धुवून काढलेला आहे. आता त्याच्यावरील लोड आणि कुशन वगैरे काढून घेते आणि त्यानंतर क्लीन करते. तर TV युनिटवरील फ्रेम वगैरे मी क्लीन करत होते, त्याच्यामध्येच हा एक पीस आहे, म्हणजे की होल्डर आहे हँगिंगचं. आम्ही आणखी हँगिंग वगैरे केलेलं नाही. माझे मिस्टर जम्मू काश्मीरला फिरायला गेले होते त्यावेळेस त्यांनी हे की होल्डर आमच्या नावाचं बनवून आणलेलं आहे. खूप छान आहे. हे देखील लावायचं आहे हॉलमध्येच कुठंतरी, परंतु सध्या आम्ही फक्त TV युनिटवरती असंच ठेवतोय. खूप छान आहे आणि आमच्या तिघांची नावं वगैरे आहेत आणि I love Kashmir हे देखील आहे त्याच्यावरती, तर खूप छान दिसत आहे. ही आहे सरस्वती मातेची मूर्ती, म्हणजे फ्रेमच आहे मूर्ती. ही माझ्या लग्नामध्ये माझ्या मैत्रिणींनी मला गिफ्ट दिलेलं आहे.
11 वर्ष झाली तरी आणखी छान आहे. सोफ्यावरील कुशन इकडं साईडला काढून घेतले आणि आता एक एक सोफा पुढं घेऊन तो क्लीन करायचा आहे. तर सोफा क्लीन करण्यासाठी मी इथं फक्त पाणी घेतलं आहे. तर TV unit ज्या कपड्याने पुसलं आहे, म्हणजे शॅम्पूचा कपडा आहे, त्या कपड्यावरतीच आता मी हा जो स्वच्छ धुवून घेतला आहे पुन्हा हे कोलिन टाकते आणि याने हा सोफा क्लीन करते. खूप छान स्मेल देखील खूप मस्त येतो आणि क्लीन निघतो. तर या ठिकाणी मी हे कोलिन याच्यावरती स्प्रे केलं आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते की सोफा क्लीन कसा करायचा. हा जो सोफा आहे तो सागाचा सोफा आहे, त्याच्यामुळं क्लीन केला की खूप छान निघतो. तुम्ही पाहू शकता त्याची शाईन. तुम्ही पाहू शकता पुसल्यानंतर खूप छान अशी त्याला शाईन येते. या ठिकाणी हा पुसलेली चेअर आहे आणि ह्या न पुसलेला सोफा, तर खूप छान अशी त्याला शाईन येते, म्हणून मी कोलिन टाकून हे सोफा वगैरे क्लीन करते. तर आता मी सर्व राहिलेला सोफा क्लीन करते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. तर या इथं सोफा वगैरे क्लीन करून झाला आहे. तर सोफ्याच्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता जसं सोफ्याचा आकार आहे तशा पद्धतीचे इथं डाग पडलेत, कारण बरेच वर्ष झाले आणि कधी कधी लहान मुलांकडून हात वगैरे लागतो, त्याचबरोबर मोठ्यांकडून पाठीमागं रेलून थांबल्यामुळं. तर अशा पद्धतीचे हे जे काळे डाग आहेत ते आता मी कसं घालवणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी या इथं एक वाटी घेतली, त्याच्यामध्ये एक चमचा मी बेकिंग सोडा घेतला, तुम्ही पाहू शकता, आणि त्यामध्ये आता मी थोडंसं पाणी टाकणार आहे. तर या ठिकाणी वाटीमध्ये मी पाणी टाकून आणले आणि सोडा यामध्ये टाकला होता. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तयार झालेलं हे जे मिश्रण आहे तर या ठिकाणी मी कपडा घेतला आहे आणि कपडा या पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण हे पुसून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता सर्व हे जे डाग वगैरे आहेत ते निघतात. थोडंसं पुसून घेतलं तरी ते सर्व क्लीन होतं.
तर या इथं पुसल्यानंतर ते ब्राईट होतं आहे बऱ्यापैकी आणि सुकल्यानंतर आणखीन ते क्लीन दिसणार आहे. तर आता हे मी हे सर्व क्लीन करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर खूप छान पद्धतीने ते क्लीन झालेत, पूर्ण डाग गेलेत. आता मी ही भिंत पुसून घेतलेली आहे आणि आता खालचा जो स्पेस आहे सोफ्याच्या खालचा तो मी क्लीन करून घेते. आता हे मी क्लीन करून घेतलं आहे. थोडंसं सुकल्यानंतर सोफा पाठीमागं घेणार आणि त्यानंतर मग म्हणजे कुशन वगैरे कवर तर मी डायरेक्ट संध्याकाळीच लावणार आहे. तर आता सोफा आणि TV unit clean करून झालं आहे. तर हे जे पूर्ण घरभर पडलेला पसारा जो आहे तो व्यवस्थित मी लावते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. तर आणखी बराच वेळ काम चालणार आहे. आता वाजलेले आहेत 11 आणि आता माझे फक्त TV unit आणि सोफा हे दोनच कामं झालेत. बाकी माझं रेग्युलरची जी कामं आहेत ती देखील बऱ्यापैकी तशीच आहेत. तर आता मी फास्ट आवरते आणि त्यानंतर मी तुम्हाला हॉल कसा दिसतो ते नंतर दाखवते. तर फायनली अशा पद्धतीने हॉल क्लीन करून झालेला आहे आणि व्यवस्थित असं मी साहित्य जिथल्या तिथं लावलं. तर अशा पद्धतीने मला बराच वेळ क्लीन करण्यासाठी गेला. बाकीची जी कामं होती ते देखील मी पटपट करून घेतली आणि सगळं काही जे काही साहित्य वगैरे होतं वाळत वगैरे ठेवलेलं ते मी या इथं सर्व लावून दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने मी हा हॉल डेकोरेट केलेला आहे. तर साधा सिंपल अशा पद्धतीचा आमचा हा हॉल तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि ज्या काही मी व्हिडिओमध्ये टिप्स वगैरे दिलेल्या आहेत त्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू असेच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.